अक्षय तृतीया हा फक्त आणि फक्त लक्ष्मीप्राप्ती किंवा ह्या गोष्टीसाठी नसून तर आपल्या पितृंची सेवा, आपल्या पितरांची सेवा म्हणून सुद्धा हा साजरा केला जातो. या दिवशी आवर्जून वर्षभरातला हा पहिला असा सण असतो ज्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची सेवा, आपल्या पितरांची पूजा करायची असते. तुमच्या घरात जी कोणी व्यक्ती वारलेली असेल त्यांचा फोटो घ्यायचा, त्यांचं पूजन करायचं, त्यांच्यासाठी आपण एक विशेष पूजा पूजा केली जाते ज्यामध्ये करा केळी घेतलं जातं. त्याचबरोबर पूजन करून त्या करा केळीमध्ये पाणी भरून आंबे त्यांच्यासमोर ठेवले जातात, कारण ह्या दिवसाला आंब्याला सुद्धा खूप महत्त्व आहे आणि ह्या दिवसापासून आंबे खायला सुद्धा सुरुवात करतात. तर सगळ्यात आधी आपल्या पितरांना, आपल्या देवतांना आंब्याचं पूजन करून त्यांना ते अर्पण करून त्याचा त्यांना नैवेद्य दाखवून मग आपल्या जीवनात आपण आंबे खाण्याची सुरुवात करायची असं म्हटलं जातं. कारण कधीही आपल्याला कोणती गोष्ट आपल्या आयुष्यात भरभराट, सुख, समृद्धी हवी असेल तर सगळ्यात आधी आपण आपल्या देवांना, आपल्या गुरूंना आणि आपल्या पितरांना आनंदी ठेवतो, त्यांना <clears throat> त्यांची पूजन करतो आणि त्यांना त्यांचा मान सन्मान देतो. आणि त्यांच्यापासूनच जर का आपण एखादी गोष्ट सुरुवात केली तर आपल्याही आयुष्यात भरभराट राहते, त्यांचा आशीर्वाद राहतो. त्याचमुळे वर्षातला पहिला हा सण अक्षय तृतीया, ज्याला 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटलेला आहे, त्यामुळे ह्या दिवशी कोणतंही शुभ कार्य तुम्ही नक्कीच करू शकता, पण आवर्जून न विसरता तुमच्या पितरांची सेवा नक्की करा. तुम्ही वेगळे राहत असाल, तुम्ही कुठे लांब राहत असाल तर कमीत कमी तुमच्या पितरांचं स्मरण करा, त्यांचा आशीर्वाद घ्या. त्यांच्या फोटो नसेल तर कमीत कमी त्यांच्या नावाने एक आंबा, गहू ठेवायचे, त्यावर एक आंबा त्यांच्या स्मरणार्थी ठेवायचा आणि त्यांचं स्मरण करायचं आणि त्यांच्याकडनं भरभरून आशीर्वाद घ्यायचे. या दिवशी जशी तुम्ही माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रसन्न करणार, त्याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या पितरांनाही प्रसन्न करायचं आहे. कारण जर आपले पित्र आपल्यापासून प्रसन्न असतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर भरभरून राहील तर आपल्या आयुष्यात आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमतरता राहणार नाही आणि त्यांचा आशीर्वाद म्हणजे भरभरून आपलं जीवन आनंदाने राहील. श्री स्वामी समर्थ.